मित्रांनो, आजचा विषय आहे आई वडिलांचा पहीला विमान प्रवास. गेल्या काही वर्षापासून आई वडिलांनी खूप मेहनत घेतली, विशेषतः आपल्या भविष्याचा विचार करून. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रत्येक सुरकुती त्यांच्या कष्टाची साक्ष देत होती. त्यांनी आपल्यासाठी जे काही केलं ते शब्दात मांडणे अवघड आहे. त्यांच्या त्या कष्टाचे फळ आज मला त्यांना विमानात बसवून साकार करण्याची संधी मिळाली. हा विचारच माझ्या मनात एक वेगळी ऊर्जा देऊन गेला. प्रवासाच्या दिवशी सकाळी आई वडील थोडेसे घाबरलेले आणि थोड्या आर्त भावनेने उत्सुकतेचा अनुभव घेत होते. त्यांच्यातील आनंद त्यांच्या डोळ्यातून स्पष्ट होता. विमानतळावर पोचल्यावर तेथील झगमगाट, रेडिओवरील घोषणांचे स्वर, सुरक्षिततेची कडक तपासणी हे सर्वच त्यांच्यासाठी नवे आणि विस्मयकारी होते. विमानात बसल्यावर त्यांनी खिडकीतून बाहेर पाहिले आणि ढगातून उंच उंच आकाशाची सफर कशी असेल याचाच विचार करू लागले. विमान जेव्हा धावपट्टीवरून वेगाने उडाले आणि आकाशाची सीमारेषा ओलांडली, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील आश्चर्य आणि आनंदाने त्यांच्या प्रेमळ हसण्याने हृदयच छेडून गेले होते. हा प्रवास त्यांच्या आणि माझ्यासाठी एक नव्या सुरुवातीचा, एक नव्या अनुभवांचा प्रवास ठरला. विमानातील प्रवासाच्या माध्यमातून त्यांच्या स्वप्नांना पंख मिळाले आणि त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाने माझे हृदय तृप्त झाले. कारण अखेर आई वडिलांचा आनंदच आपल्यासाठी सर्वोत्तम असतो. त्यांचा पहीला विमान प्रवास आमच्यासाठी एक अमूल्य आठवण बनला, जी आमच्या जीवनातील सर्वाधिक प्रिय क्षणांपैकी एक आठवण ठरली. धन्यवाद मित्रांनो.